बसलं बसलं. नमस्कार मित्रांनो, त्या पांढऱ्या वासराला खायला ठेवलं आहे, पाणी पाजले. आता ते खुराक खाते. त्याला खुराक सकाळी बी मी ठेवलं होतं, सकाळी खुराक नव्हतं ना खाल्लं, तर तिचं खुराक मी त्याला ठेवलं आहे. बाकी इकडे हे तर आत्ता बसले आणि आत्ता वाजलेत 11:45 जवळपास. जनावरांचे ना गुरांचे सगळे कामं झालेत. गुरांना खायला टाकले, पाणी पाजले, गुरांचे सगळे कामं झालेत. आपला मोत्या बसला इकडं, बसलाय म्हणजे झोपलाय. हे बसलेलं बिचारी वासरी, तिच्या मागं काही ना काही सारखं असतंच. आज सकाळी तिच्या बेंबीपाशी थोडीशी जखम झाली, गायीने नाळच ओढला तिचा. म्हणजे मी एकटाच होतो, मी दूध काढत होतो आणि वासरू धरायलाच कोणी नव्हतं, तर ते माझ्याजवळच उभं होतं. मी जिथे दूध काढतोय तिथंच गाईपाशी. गायीने चाटता चाटता त्याचा नाळच ओढून घेतला. तर नाळ ओढल्यामुळं ना इथं थांबरे तोंड काढ, इथं ना थोडीशी जखम झाली, जिच्या आता कचरा बसला त्या जखमेवर, पण थोडं रक्त येत होतं सकाळी. नॉर्मली ना एक 10-15 दिवस लागतात वासराची नाळ पडायला, पण ती ॲटोमॅटिक पडते आणि जखम होत नाही. नाळ जर नॅचरली नाळ पडला ना तर जखम होत नाही, पण ते गाईने ओढला ना चाटता चाटता तर त्याच्यामुळे थोडीशी जखम झाली त्याला. तिथं औषध लावले मी सकाळीच, त्याला काय अडचण नाही. बिचारा मागं सतत सारखं काही ना काही चालूच आहे. ह्यो बैल आता बकेटीत पाणी पितोय. त्याला जागेवरच ठेवलं होतं दुपारच्याला बकेटीत पाणी. सकाळी एकदा हौदाहून पिऊन आलाय. इकडं वृंदाला ठेवलं होतं पाणी, पण वृंदा पित नाही. लाली पलीकडे, लालीला प्यायचं नाही पाणी. तर आता एकदा सर्जा पितोय का बघतो. सर्जा उठ, सर्जी, ए सर्जा उठ. चिमण्या काय थांबून थांबून पाणी पितोय बैल. सर्जा उठ, सर्जी उठ, चल उठ. तर चिमण्याचा उष्टच दाखवतो सर्जाला, तर अगोदर उठलाच नाही देव. थांब, आपली बकेट ठेवते इथं. सर्जा तहान आहे का तुला? ए सर्जा चल इकडे पाणी पी. पाणी थांब नवीन बघतो. सर्जाला तहान नाही. तर बैलगाडी झुपली मी आता कसरवर. तर बैलगाडी घेऊन जायचं काटवात आपल्याला, नळ्या न्यायच्यात काटवात आणि नांगोर न्यायचा आहे. नांगराने आपल्याला थोडंसं म्हणजे पाणी जाण्यासाठी रस्ता करायचा आहे, त्यासाठी नांगोर न्यायचा आहे. आणि बाजरी भिजवायची ना तर त्याच्यामुळे नळ्या न्यायच्यात. तर आता बैलगाडी झोपली मी, घेऊन जाणार आहे नळ्या.
तर पाईप घेऊन चाललोय काटवातल्या शेतात. तर बैलगाडीतल्या नळ्यात ना अशा हातरून घेतल्यात, एक एक नळ्या टाकून घेतल्यात. बैलगाडीत नांगर आणलाय. आता इथं आपल्याला तास मारायचे. कुठून तास घ्यायचं तुम्हाला सांगतो. आधी बैलगाडी पुढे घेतो. सर्ज चल सर्ज. बस आहे काय, थांब रे. तरी इथून आपल्याला तास घ्यायचे खाली, कारण की आपल्याला खालच्या शेतात ऊस लावायचा ना, नदीच्या कडेच्या शेतात. तर आणि आपला हुसास तर इथं जिथं पांढरा पाईप दिसतो ना, इथं आपला हुसास आहे. तर इथून आपल्याला अशी लाईन करून द्यायची पाणी खाली जाण्यासाठी, बाजरीच्या शेताला चिटकून, बाजरीच्या शेताच्या कडेने. तर समोर आपली बाजरी तर दिसते निसवली चांगली. आणि ज्या बाजरी मी नळ्या टाकून घेतल्यात ना, तर ती बाजरी अशी सुकायला लागली. सुकायला लागली म्हणजे पूर्ण सुकलीच आहे, ह्याच्यात काही जीवच राहिला नाही. म्हणजे जीव आहे पण सुकली नाही. तर ह्याला आपल्याला पाणी द्यायचं ह्या बाजरीला. उशीर झाला पाणी द्यायला, पण आता पाणी दिलं ना तरी पण ते हिरवी होईल. इथं असं चालू आपला नांगर हाणायचा आणि पाठीमागे सरी निघते अशी, म्हणजे पाणी येईल एवढा तर खड्डा होतोय.
चल.
परत ह्याच्यावरूनच वापस एकदा जायचे, तर त्याच्यामुळे चांगली सरी होईल.
सरजी.
आणि असा खड्डा तयार झालाय पाणी जाण्यासाठी. ह्या खड्ड्यातून आपल्याला पाणी न्यायचंय. आपल्याला जिथं ऊस लावायचं ना तर त्या शेतात. इकडे साईडला सोडून दिलेत. आता हे पाईप जोडून घेतो इकडे व्यवस्थित. हे सगळ्या नळ्या मी जोडून घेतल्यात. नळ्या तर इथपर्यंतच पुरल्या आणि बाजरी तर वरपर्यंत आहे. ह्या नळ्यात ना, ह्या दुसऱ्याच्यात बरं का, आपल्या नाहीत नळ्या. ह्यांना रेन पाईपचे कॉक बसवलेले आहेत ह्या काळ्या नळ्यांना. तर हे आपण दुसऱ्याच्या नळ्या आणल्यात, तर त्याच्यामुळे नळ्या जरा कमी पडल्या, मला अंदाजच आला नाही. ह्या 12 नळ्यात आणखीन आपल्या घरच्या 3 नळ्या आणावं लागतील, 3 ते 4 नळ्या. त्यानंतर आणता येतील उद्याच्याला कधी. मग तोपर्यंत इथपर्यंत तर आलंय पाणी. आणि बाजरी तर कसली भयान सुकती आणि ऊन पण तसलं पडतंय. जर बाजरीला मागच्या हप्त्यात भिजवलं असतं ना तर सगळ्या बाजरीला असे कणसं आले असते. कणसं आले तर आता दाणे पण भरतील. एवढं पाणी दिलं ना ह्या बाजरीला पण कणसं येतील. 2 पार्टेशन झालेत बाजरीचे, खाली एक झाले ज्याला जास्त पाणी भेटले ते, आणि ज्याला कमी भेटले ना तर ते दुसरं पार्टेशन झाले. म्हणजे ह्याला आणखीन कणसच आले नाहीत, कणसं निसवले नाहीत आणि खालच्याला कणसं निसवलेत. तर हे पाण्यामुळे असं झालंय. पाणी जर सगळं समान झालं असतं ना तर मग ह्याला पण कणसं आले असते. आता मोटर चालू झाली, पाणी चाललंय दाऱ्यावर. अरे ही नळी लिकेज निघली काय, कॉक मोडलेला इथला पडलाय. तर मग आता फिरवतो हिला. हे काय ना प्रेशर लय झालाय पाण्याला. तर इथं दाऱ्यावर पाणी आलंय. इथून चालू आहे आपली बाजरी भिजवायची. इथून पलीकडं पाणी, तर पलीकडचं पाणी मी अलीकडे घेतलंय.
आता 4 वाजलेत, 5 वाजता लाईट जाणार आहे. एक तासभरच लाईट आहे. मग पाणी आणि जेव्हा बाजरी इतकी सुकली ना तर त्याच्यामुळं लय पाणी घेणार आहे. मग त्याच्यामुळे मी आता घरी जातो, दारी तर बघायची गरज नाही, कारण की एक तासभर लाईट, पाणी कुठंच जाणार नाही. लय तहानलेलं आहे रान, तर त्याच्यामुळं ह्या वासराला टाकले नेपेर खायला. आता हिला उठवतो मी, ही बसले. ए उठ धऱ्या, घे बी पाय मागे घेतो. उठ उठ. माती खाल्ली काय? थांब बाबा, खाते थोडी थोडी माती. हे त्यांनी तर प्रॉब्लेम होतो हिला, माती खाते ती. उठ बरं तू आता. हिला असं खाली हात घालावा लागतो उठवायचं, म्हणजे असं हात घालायचं ना, असं वर उचलायचे अशा हाताने. बस बस. हां, पहिला आळस देते उठलं की. तेव्हा बैल इकडं आणलेत बांधायला. इकडं म्हणजे आपल्या मकाच्या रानात, जुनी मका आहे ना, तर तिथल्या शेतात थोडं चारायला बांधतो ह्यांना. आपला पाठीमागचा मेथी घास आहे ना, तर त्याच्यात छोटाले किडे झाले होते, तर त्याच्यामुळे भैयाने त्याला औषध फवारले. तर त्याच्यामुळे आपण 2-3 दिवस झालं मेथी घास कापत नाहीत. बैलांना आपलं गवत टाकायचं. इकडं डाळिंबा शेजारी जे गवत आहे ना, तर ते डाळिंबाच्या शेजारचं गवत कापून टाकायचं आणि चरायला बांधायचं. काल तर वाडं होतं, पण आज आपल्याला मजूर लोक भेटले नाही ना, तर त्याच्यामुळं एक दिवस आपण ऊस लावायचं कॅन्सल केले. आता उद्याच्याला जास्त येणार आहेत ना मजूर लोक, तर त्याच्यामुळं मग उद्याच्याला ऊस लावायचं आहे आपल्याला. बाकी चिमणे ते चरतोय. अरे यार, आज वेळ झाला पण आई काय चुका कापण्यासाठी आलीच नाही. बहुतेक आज काढायचं नाही वाटतंय, कारण की आज गुरुवार आहे ना, तर शुक्रवारी मंडी बंद असते, बीडची मंडी. म्हणजे छोटी मंडी साईडला भरते, पण एवढं काही गिऱ्हाईक नसतं जास्त. म्हणजे बाहेरून बाजाराचे जे व्यापारी आहेत ना, तर ते घ्यायला येत नाहीत, तर त्याच्यामुळे बहुतेक आज चुका काढायचं नाही वाटतंय. आणि आज मी सकाळ सकाळी उठून पहिलं हे शेतात आवत आणलंय. 7 वाजता मी आवत धरलं होतं आणि 8 वाजूस तर माझं आवत आणायचं पण झालं होतं. आज मी याच्या अगोदरच आपल्या घरी नेपेर तोडून पडलाय उद्याच्यासाठी, म्हणजे उद्या सकाळी कुठे करून गायांना टाकण्यासाठी इथे नेपेर येऊन पडलाय. येऊन पडला म्हणजे भैयाने तोडलाय तो. हे चुका काढायचं नाही का ग? अरे भुईमुगाची वेल एक दोन ह्या पिल्ल्याला खायला टाकतो. खाणार नाही ते, लय येड आहे, त्याला चांगलंच खायला लागतं. त्याला तिकडं थोडंसं वाडा बी होतं खायला, ते खात नाही. मी तर गांडूळ खतावर ना आपले केळीचे झाडं टाकले होते 2, म्हणजे हे वाळलेले टाकले होते, तर त्याला शेवाला फुटले, म्हणजे ते इथं फेकून दिलं. इकडे एक आले आणि परत तिकडच्या कोपऱ्यात दुसरं झाड टाकलं होतं ना, तर इकडे एक केळीचं झाड आले, शेणातून वर आले. आणि इथं मी पाणी चालू केलंय, थोडं थोडं पाणी मारून घेतो शेणाला, म्हणजे थोडं त्याच्यातली गरमी ना, गरमी निघून जाईल आणि ओलावा झाल्यावर गांडूळ येतील. गांडूळ पलीकडे जुन्या शेणखतावर पाणी पडतंय तिथं, तर तिथून इकडे येते.
असं पाणी मारून घेतो. बाया, गाय पण पाजायच्यात लगेच. बरं आहे. हो हो, पाजतो ना लगेच. त्यांचं खायचं होतं, खायचं झालं की पाणी पाजतो. बरं आहे. आता दिवस मावळायला लागलाय, संध्याकाळचे काम उरकायला लागलो होतो आम्ही. मी जर्शी गाय पाण्यावर आणली, पाणी पिते. आज चुका काढायचा नाही, उद्याच्याला मार्केट बंद आहे, त्याच्यामुळं शुक्रवारचं बीडला मार्केट बंद असतं. जर्शा गाया भरपूर पाणी पितात. गावरान गाया दोन टायमाला जेवढं पाणी पितात ना, तर तेवढं जर्शा गाया एकाच टायमाला पाणी पितात. आपली समोरची जर्शी गाय आहे ना, तर ही गाभण आहे. आज हे दोघं लवकर चरून आलेत, कारण की तहान लागली असेल. वृंदाच्या गळ्यात लाकूड नाही ना, आणि तहान लागली असेल, त्याच्यामुळे दोघेच लवकर आलेत चरून. बाकीचे गुरं महाग आहेत आणखीन, तरी 100-200 मीटर महाग आहेत. हे दोघंच अगोदर आलेत. मी खिलेरीला पाणी आणलं होतं. आता सगळे जनावर पाणी पाजायचे झालेत, फक्त बैलांना घरी आणायचे, मग आटोपले कामं. खिलेरी थांब. बिचारे उन्हाळ्याचे दिवस आहेत, लय तहाना लागले असतील. बस बस, थांब राणी थांब. वृंदा भरपूर पाणी पिली. आता खिल्लरीला एका जागी अडकावं लागन, ह्यांना बांधावं लागन. बघतो वृंदाला पाणी प्यायचं झालं झालं तिचं. कास चांगली केली बरं का वृंदाची. गावरान गायांची एवढीच असते, तरी पण वृंदाने चांगली केली. 10 लिटर दूध देते ती, म्हणजे वासराचं पकडून 10 लिटर बरं का. वासरू आता सध्याला 2.5 लिटर पित असेल आणि 7-7.5 लिटर आपण काढतो. थोड्या दिवसांनी वासरू जास्त प्यायलं ना, मग वासराला 5 लिटर पाजायचं, आपण 5 लिटर काढायचं. हो, आताशी बाकीचे गुरं आले चरून. बाकीचे ह्या दोघी ताणले होते लय. हे देवशेनी हट, देवशेनी चल, मी बांधतो मग खिल्लरीला. चल.